तर संध्याकाळची वेळ आहे. काय आहे आता?
रात्रीची वेळ, गुड नाईट.
हा, तर सगळे आमच्या आजी लोक बाहेर बसले तिकडं आणि आमच्या आजी लोक नेहमी खाली बसायचं. तुम्ही सगळेजण बघत होतात व्हिडिओमध्ये, कारण ह्यांना चेअर नव्हत्या. तर आता आपल्याला एका एन जी ओनी पाठवलेल्या आहेत दिल्लीवरून, विथ केअर फाउंडेशन म्हणून आहे, तर तिकडून आम्हाला चेअर आलेले आहेत. आणि आज सगळी मैफिल आमची खाली रंगलेली आहे आणि गप्पा सप्पा चाललेल्या आहेत त्यांच्या. काय आणि ताई गाणे खूप छान म्हणतात. आणि आज एकादशी असल्यामुळे तर अनिताताईने एक भजन म्हटलं. कुठलं म्हटलं अनिताताई तुम्ही भजन?
देव माझा विठू सावळा.
तर आताही म्हणणार आहेत अनिताताई. थोडं बसला इकडं. काय मग राकेश, कशी आहे चेअर?
मस्त आहे, मस्त आहे.
हा, मस्त आहे.
हा,
आवाज नाहीये का तोंडामध्ये?
मस्त आहे चर.
आराम वाटतंय का?
हा, वाटतंय ताई.
खाली बसायचा त्रास व्हायचा ना?
हा, आता व्हायचा.
काय मस्त आहे ना चेअर? छान आहे. आणि इकडं जम्या येऊन बसलेला आहे, काळ्या येऊन बसलाय. सुशीला मावशी कशी आराम वाटते? तरी सगळे असे बसलेले चेअरवर. इकडं छकुली पण खाली आली. आ,
हा
छकुलीला आणलं वर.
छकुला खाली आलाय.
हा अरे
छकुलीला खुर्ची मोठी झाली. आ, अजून एक छकुली बसेल याच्यात.
हा मोठी झाली. हा अजून एक खरे. हा, मो- मोठे झाले, मोठे झाले.
आ, आता बसायचा खाली येऊन, कारण इकडचं वातावरण आहे संध्याकाळी आहे ना, शांत आहे एकदम, एकदम शांत म्हणजे एकदम शांत आणि मस्त वाटतं इकडं असं बसल्यावर.
हा मोठं झालं. हा. शांती शांती
आ, काय वाटतं? शांती,
शांती शांती ओम शांती.
शांत वाटत.
शांत वाटतं ना.
शांत वाटत.
आणि वरती बसलं की कसं जीव गुदमडल्यासारखा होतो ना आपला वरी बसल्यावर.
हा. हवा लागत नाही जास्त, इथं लागते हवा.
झाडे झाडाच्या खाली बसलो बरं खुर्च्या घेऊन.
मस्त.
कसं वाटतं इकडं बसल्यावर?
झाडाच्या खाली मांडल्यात खुर्च्या चोपून.
हा,
मस्त मजा.
घरापाशी झाड आहे, झाडाच्या खाली मांडल्यात खुर्च्या, व्यवस्थित गार हवा लागत.
होय. मग तुम्ही गजरा फिजरा लावून आले आज,
मग आले, म्हटलं आज खुर्च्या मांडल्यात, म्हटलं जावा लावून.
छान वाटतंय ना खुर्च्या मांडल्यात?
चांगलं लागतं.
आता खुर्च्यावर बसा तुम्ही.
आणि आज एकादस होती म्हणून करा म्हटलं भजन बिजन, म्हणून आलो.
भजन टाळ पण आणलाय का?
एकादशीला.
टाळ बी आणलेत ना.
हा हा.
मग.
जुलीचं आणि त्या ह्याचं चाललंय, डुग्याचं भांडण चाललंय, लपाय लागले ते एका मागे एक. तर कोण म्हणते आता देव माझा विठू सावळा?
म्हणते का?
म्हणा आणि ताई तुम्ही
देव देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा,
टाळ वाजवा तुम्ही. हम्म. हा, वाजवा टाळ, टाळ वाजवा, वाजवा टाळ. चकुले वाजव टाळ.
देव माझा विठू सावळा. विठुराय हे पंढरपुरी वैकुंठच हे भुवरी विठुराय हे पंढरपुरी वैकुंठच हे भुवरी भीमेच्या पाठी डुले भक्तीचा मळा आ भीमेच्या पाठी डुले भक्तीचा मळा देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
सुशला मावशी नीट बसा, नीट बस सुशला मावशी, सरळ नीट बस. हा ताईट बस, हा ताईट बस. हा
रागिरे रूप सुंदरा पटितळ पीतांबरा रागिरे रूप सुंदरा पटितळ पीतांबरा कंठात तुळशीचे हार, आ, कंठात तुळशीचे हार, कस्तुरी टिळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा.
छान मस्त. आणि ताई हा काय झालं?
मध्ये खोकला आला ना.
असू द्या ना मग, काय होतं त्याला? कसं वाटतंय का वरी बसल्यावर बरं वाटतंय का खाली आल्यावर बरं वाटतंय?
नाही, खाली बरं वाटतं, शांत वाटतं इथं.
नाही, खाली आल्यावर बरं वाटत, शांत वाटत.
हा
वरती गरम वाटतं इथं.
गरम वाटतं ना, प्रसन्नमय वातावरण वाटतंय इतकं.
हा
तुम्हाला सांगू का, इतकं चेअर. आता छकुली पण गाणं म्हणणार आहे वाटतं. हा म्हण, मगाशी काय म्हणत होती छकुले?
हा
विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाव मला, विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाव मला, विठ्ठला तुम्ही हो मला पंढरी दाव मला. ए रे ए रे माझ्या रामराया, ए रे ए रे माझ्या रामराया, बोली शबरीची केली माया, रामराजा बली वनवास बली, रामराजा बली वनवास बली, ए रे ए रे माझ्या रामराया.
आता अशाच खुड होय, आता बघा अशाच खुर्च्या टाकायच्या आणि मस्त हवेशीर येऊन बसायचं. आपल्याला ज्यांनी दिल्या त्यांनी खरंच त्यांचे शर्ट नीट करा थोडंसं, शर्ट इकडे हे झाले. हा हा कॉलर नीट करा. हा हा
तू कशाला असं केलं? तुला काय कॉलर कॉलर
हा छकुलीला लय हसायला येतं, छकुलीला लय हसायला येतं.
ते आपल्या वत्सला असं करते.
पंढरी पंढरी दादाला म्हणतात चांगलं आहे हे माझं पण.
हा मंगलमावशीने आणि कुंभारनी लय नटल्यात होय? हा मंगलमावशी,
आता म्हटलं एकादशी खुर्च्या मांडल्यात,
हा हा
आज तुझी एकादशी
काय भजन बिजन करायचं असलं म्हटलं नको का थोडं नाट्याच्या व्यवस्थित
भजन करताना नटतात का मग?
आता आषाढी एकादशी,
माणसात
हा
महाशिवरात्र.
माणसात चांगलं दिसाय नको का, असं कसं बरं कोणतं
शिवरात्र गेला ना.
काय आलं की सामान लगेच नटायचं.
मग नको. एका दिवशी रोज कुठं, एका दिवशी नाटा वाटतंय माणसाला,
हे वा वाजू नको.
हा
तेवढं चांगलं दिसतं काय कर मग
नटल्यावर का? मग ह्यांना बी जरा देत जा ना नटायला.
त्यांची त्यांना आहे, त्यांना नको म्हणते का नटाय, त्यांना करायला नको काय करू,
केस लय पांढरे झालेत आमच्या कुंभारचे.
त्यांचे त्यांना आहे.
हो खरंच खूप वांडी झाली.
अरे सगळे
होय कुंभार, केस लय पांढरे झाले तर. हा
चांगले झाले, पण थोडे केस काळे केले ना मग जास्त चांगले दिसते.
काय होणार आहे?
केस काळे केले म्हणजे चांगले दिसते.
थोडे केस काळे केले की छान दिसेल.
करायचे का मग?
मग
कलर लाव, कलर कलर
हा काय लावायचं चकुले?
कलर कलर भेटतो मस्त होईल.
कलर लावायचं.
काळे केस केले म्हणजे चांगले दिसत, बाग बिंग
तुला पण पाहिजे, तुला लावूया.
नाही बाई, आम्ही नाही.
व्यवस्थित होतो. आहे का नाही चकुली, आहे का नाही?
हा ते लावत नाही गई नाही ना.
केस काळे केले चांगले दिसत आहेत. बाग
तुमच्यासारखं आणि तर ताई किती गाणे येते तुम्हाला, तिला नाही येत तेवढे गाणे.
वा वाचता येत असतं तर
शिकायचं ना मी त्यांना आई,
आ
गाणे आले असते,
मी सगळ्यांना
हा
वाचता येत नाही तर कुठून येते असं आहे ना.
प्रत्येकाला शिकवायला जाते, कोण शिकतच नाही, मी काय करू?
मग काय
काय गाणे शिकत नाही का?
आता बघ, वत्सला आईला म्हटलं तिचा आवाज छान आहे, आहे हा मृदुलाचा आहे, पण कोणी शिकायलाच मागत नाही, मी काय करू?
हा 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 शिका की गाणे रे, शिका की तुम्ही गाणे. लुसू लुसू शांत बस.
आवाजच नाही म्हणे, असं काय मृदुलाला आवाज नाही? ए मृदुला गाणं म्हण,
गपरा गपरा.
हा गप राहा, आम्ही इकडं बोलतोय, गप्पा मारतोय.
मृदुला गाणं म्हण, गाणं म्हण.
नाही तुम्ही शिकवा आणि तर एक दिवस.
ए ते हे म्हण ना, विठ्ठल तो आला आला ते म्हण.
मला येत नाही, तू म्हण.
ते ती
कोणतं ग?
म्हण की तुला येतं तर
होय कोणतं?
हा विठ्ठलाचं गाणं एक होतं ना,
म्हण,
कुठलं?
पहिले म्हणायचे ते लागवायचं रेडिओवर.
म्हण तू.
विठ्ठल माझा माझा माझा.
नाही,
ते नाही, विठ्ठल आला
हा
विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, तुळशी माळ घालून गळा, कधी नाही कुठले ताळ, पंढरीला नाही गेले चुकोनी एक वेळ, देवाऱ्यात माझे देव ज्यांनी केला प्रतिपाळ, चरणांची त्यांच्या धूळ लावी रोज कपाळाला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला, मला भेटण्याला आला, मला भेटण्याला, विठ्ठल तो आला आला मला भेटण्याला.
आला रे मला भेटणे आला. हा म्हण म्हण. छान आहे गाणं, छान गाणं.
मस्त गाणं.
पुढचं कडवं आहे पण ते मला येत नाही.
मी लावून देईल तुला. तुला छान येतं गाणं पण म्हणायला.
लता मंगेशकरचं गाणं छान
होय होय, किती मस्त गाणं आहे ते. कधी ऐकलं होतं तू?
आहे.
जुनं आहे ते गाणं.
घरी म्हणजे टीव्हीला लागायचं का?
हो.
टीव्हीत लागला असेल ते फोन.
का म्हणायचं घरामध्ये कोणी?
टी टीव्हीवर पण लागायचं आणि रेडिओवर पण लागायचं.
हा का?
हो.
मी ती गाणं पूर्ण करून देईल.
लता मंगेशकर, सुमन कल्याणकर.
हो, छान आहे गाणं.
आता दुसरं म्हण.
नाही, तिला जे आठवलं ते खूपच छान आहे.
होय, खरंच आहे, खरंच.
शिक पुढच्या पुढच्या एखादं तरी हेच गाणं म्हण तान ते
हो.
पण किती छान म्हणलं, किती छान सुंदर सुरेख गळा.
छान म्हटलं. होय.
गळा पण सुरेख आहे तिचा, मस्त आहे गळा, हाय ना?
होय होय, छान आहे गाणं.
फक्त आठवत नाही आजकाल लय खूप साऱ्या गोष्टी. काय
खरंच.
बरोबर.
आई वडिलांचं गाणं आहे का कुठलं तुला शिकवलेलं आईनी वगैरे? लहानपणी आईनी गाणं शिकवलेलं कोणाला आहे का, आठवतंय का? हा
नाही, आठवत नाही.
नाही ना? पण हे आठवलं तुला गाणं आणि खूप छान आलं म्हणायला.
हो.
खूप सुंदर गाणं होतं, खूप सुंदर गाणं. सगळ्याला गाणे येतात, फक्त आठवत नाही वयामानाने, नाहीतर अं, छान सगळ्याला गाणे येतात, हाय का नाही? वत्सला मावशीला पण वट काय विठ्ठलाचं कुठलं होतं त्या दिवशी? पंढरी काय दावा मला, होय वत्सला मावशी?
तुला विचारतात.
विठ्ठला पंढरी दावा मला कुठलं तर गाणं म्हण.
ते नाही का त्या दिवशी म्हणले मी झोपले म्हणत का बरे.
हा, कुठलं होतं?
पंढरीच होतं, पण ते असं म्हणावं लागेल, ते छान वाटेल का?
का बरं छान नाही वाटणार?
झोपले म्हणत का वरी स्वप्न पडे वारी, माझी चुकली मैनची वारी, पंढरी मला दावा एकदा.
ए तुम्ही दोघा
भरली चंद्रभागा,
मोठा म्हण ना, मोठा म्हण.
भरली चंद्रभागा, जाऊन गुणी सांगा, एकामेकाला बिरमुख लावा, पंढरी मला दावा एकदा.
गळे सगळ्याचे छान आहेत, सगळ्यांचे गळे छान आहेत.
छान आहे. ते माझाच गेलाय, मलाच येत नाही ताल.
पण गाणं तर कुठं आठवते तुला कुठलं गाणं एखादं?
नाही, सगळं गेलं
हा
वत्सला आईचा
ध्यानात, सगळं गेलं ताई, माझा झटका आला सगळं.
हा ना,
फुलाचा माझा.
सगळ्याला गा ए तुम्ही दोघांनी म्हणा रे आता, चला.
रे संसार की हालत क्या हो भगवान, कितना बदल गया इंसान,
ए त्या ह्याच्यातलं गाणं म्हणायचं.
कुठलं कुठलं गाणं? छकुली कुठलं गाणं म्हणते बघा.
बदल गया इंसान. देख रे संसार की हालत क्या हो भगवान, कितना बदल गया इंसान. देख रे संसार की हालत क्या हो भगवान,
देख तेरे संसार के हाल, संसार की
देख तेरे संसार किया न तो क्या हो गई भगवान, इतना
कितना बदल
बदल गया
बदल गया
गया इंसान,
इंसान,
इंसान. हे ते आहे.
कितना ब...
कितना बदल गया इंसान.
बरोबर.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल
देख रे संसार की हालत क्या हो भगवान, कितना बदल गया इंसान.
बदल गया.
गया इंसान, कितना बदल गया इंसान.
सूरन बदला.
सूरज बदला न चांदे बदले, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
आसमान,
सूरज ना बदला, चांद ना बदला, ना बदला आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. छान गाणे आठवतात की छकुलीला.
जुनं पहिलं.
जुनं पहिलं गाणं आहे ना हे.
हम्म.
तुम्ही म्हणा दोघ जण, तुम्ही म्हणा हिंदी गाणं. बोला भंडारी.
राजा को रानी के प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने से के दिल के पास हो गया.
ऐका. सगळे शांत झाले तिकडे.
पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, सीने से आगे दिल के पास हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया.
छान छान. काय करावं, कसलं गाणं आहे राकेश.
नाही येत होय ते ह्याच्यामधलं.
हा.
नाही.
आपण शिर्डीला गेलतो आणि तेव्हा नाचून गाणं म्हणत होता. कुठलं म्हणत होता तू? छान म्हणत होता ना?
हा, लक्षात आहे ना.
जरा लक्षात आणायचं आणि मस्त छान म्हणलंस. गळा पण त्यावेळेस लय ना- नाचलंच दिलंय.
भंडारी, तुम्ही म्हणा की एखादं. हा, म्हणा काहीतरी. तोंड करा, आ करा, आ आ आ आ. हा हा करा आ. हा, सूर लावा, सूर लावा, लावा सूर. आ, लावा तुम्ही सूर. आवाज बाहेर निघू द्या जेवढा आहे तेवढा. हा, सगळ्यांनी ऐका बरं. हा, म्हणा म्हणा तुम्ही. ते गाणं आहे, सूर आहे ती. हा, लावा लावा. हा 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 हा. न म्हणणाऱ्याने असं म्हणायचं आ. हा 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 हा. नाही म्हणायचंच नाही काय, तोंडच उघडायचं नाही म्हणल्यावर आ तरी केलं पाहिजे ना. आम्हाला तो तरी आवाज ऐकायला भेटला पाहिजे. काय? हा, सुशला मावशी, हा म्हणा.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, देवाची वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजरा रे, आता देते टाळी म्हणजे पाळी.
आता तुझी पाळी, वीज देते टाळी, असं.
असं गाणं आहे ते.
फुलव पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या.
होय, नाच रे मोऱ्या आंब्याच्या वनात नाच.
तर आम्हाला आज बारा चेअर पाठवलेले आहेत.
तर आज आम्हाला बारा चेअर पाठवलेल्या आहेत आणि खूप चांगल्या चेअर आहेत, मस्त आहेत. बसलेत सगळेजण आणि छान वाटतं, आहे का नाही? असं सगळेजण एकत्रित बसून, एवढी लोक एकत्रित बसणं म्हणजे खूप कठीण आहे आता आजकालच्या जमान्यामध्ये.
हम्म. मजा मजा.
मोबाईलची दुनिया आहे काय, पण यांच्याकडे कुणाकडेही फोन नाहीये.
होय.
मस्त एकमेकाशी गप्पा मारतात, गोष्टी करतात, बरोबर का नाही?
हो.
हा, मोबाईल नाहीये हे बरं आहे, माझ्याकडे आहे. आ माझ्या ह्याच्यावरती काय बघायचं असेल तर बघतात, वरी टी व्हीला बघतात आणि मस्त एकमेकाशी गप्पा मारतात. आजकाल कुणाशी एकमेकाशी गप्पाच मारत नाहीत. घरात चार माणसं असतात, दोन माणसं असतात, तर दोन चार माणसाच्या हातात फोन असतात, एक एक दोन दोन. माणसाची बोलायचा संवाद कमी झालेला आहे, माणसांची मान माणसाला बोलायचा संवाद कमी झालेला आहे आणि फक्त मोबाईलशी बोलतात, मोबाईलशी गप्पा मारतात. काय मोबाईलवर सगळं काय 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 दिसतं त्याच्यामध्ये मन रमवतात आणि मग आपण एकमेकाशी बोलतो तर ते बोलणं विसरून गेलेत लोक. तर तुम्ही सगळे एकमेकाशी बसून गप्पा मारतात, छानपैकी गप्पा मारतात. तर अशाच गप्पा मारल्या पाहिजेत घरात. आपण एक दोन तीन चार माणसं असो, त्यांच्याशी दिवसभर आपण बाहेर असतो, जॉब हे ते, तर असं बसून बोललं पाहिजे, एकमेकाचे सुखदुःख विचारले पाहिजेत की तू कसं आहे, तू कशी आहे, काय झालं आज दिवसभर, काय केलं, हे सगळं एकमेकाला विचारलं तर काय होईल, बरं वाटतं मनाला.
बरं वाटत.
तर हे असं खरंच प्रत्येकाने घरामध्ये करा. आज माझ्याकडे माझ्या ही एवढे आजी लोक आहेत, एकमेकाचे सुखदुःख विचारतात, एकमेकाशी गप्पा मारतात. यांच्याकडे कुणाकडेही फोन नाही आहे आज, बरं आहे यांच्याकडे हे गोष्टी नाही आहेत. आमच्या गरजा खूप कमी आहेत इथं राहणाऱ्या आजी आजोबांच्या, शिल्लक शिल्लक गरजा आहेत त्यांच्या. आणि त्यांचा एक टी व्ही आहे वरी, टी व्ही बघतात, खाली आलं खाली टी व्ही बघतात, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
खाली आलं खाली टी व्ही बघतात, वरी गेलं वरी टी व्ही बघतात आणि मस्त राहतात. आयुष्यामध्ये असंच राहा. हा, छान. भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओला,
असंच भेटूया पुढच्या व्हिडिओला.
भेटूया पुढच्या व्हिडिओ.
पुढच्या व्हिडिओला भेटूया. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.